कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्ग 61 या महामार्गावरील मराठवाडी बारव तालुका आष्टी येथे गेल्या 2 वर्षापासून टोल नाका उभारण्यात आलेला आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी हरकत घेतल्याने हा टोल नाका सुरू करण्यास अडथळ्यांची मालिका सुरूच आहे. त्यामुळे येथे जड वाहनांच्या वजन मापासाठी बसवण्यात आलेला वजन काटा देखील काढून नेल्याने या टोल नाक्याला घरघर लागली आहे की काय असे म्हणण्याची वेळ आता आली आहे. टोल नाका बंद असल्यामुळे सध्या टोल नाक्याजवळून पर्यायी रस्त्यांनी महामार्गावरील वाहनांची ये जा सुरूच आहे. पर्यायी रस्ता देखील अतिशय खराब झाला असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे जड वाहनांसह लहान वाहनांना देखील या ठिकाणी मोठी कसरत करावी लागत आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे या ठिकाणी आजूबाजूंच्या व्यावसायिकांना देखील धुळीचा मोठा सामना करावा लागत आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न देखील या धुळीमुळे निर्माण झाला आहे. खड्ड्यामुळे या ठिकाणी अनेक वेळा लहान मोठे अपघात देखील होत आहेत. करंजी घाटातील धोकादायक वळणावर देखील सातत्याने अपघात होत आहेत. त्या वळणाची देखील दुरुस्ती करण्याची मोठी गरज आहे. त्यामुळे टोल नाक्याचा प्रश्न वेळीच मार्गी लागावा आणि येथील पर्यायी रस्त्याची तात्काळ डांबर टाकून दुरुस्ती करावी अशी मागणी भास्कर मराठे, गणेश घोडके, संदीप मराठे, कुलदीप आगासे, वैजनाथ हाडे, संदीप टेलर, सागर घोडके, सुभाष मराठे, रवींद्र मराठे, बबन मराठे, जगन्नाथ हाडे, दिलीप बागल, दत्तात्रय मराठे, अक्षय मराठे, पांडू आवटे यांच्यासह हरेवाडी मराठवाडी बारवसह नगर पाथर्डी रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी केली आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
आपण आता इथं कल्याण निर्मळ महामार्गावर आहेत. आपण या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर मराठवाडी या ठिकाणी आहोत. इथं हा जो बंद पडलेला टोल नाका आहे, ह्या टोल नाक्याजवळ जो खराब झालेला रस्ता आहे, ह्या रस्त्याच्या दुरुस्ती करण्याच्या मागणीसाठी आपण इथं थांबलेलो होतो. हा रस्ता खराब झाल्यामुळं या ठिकाणी अवजड वाहने वाहत असल्याने सध्याच्या काळात कारखानदारीचे, त्यामुळे काय झालेलं आहे, रस्ता खराब आहे आणि जी रस्त्यापासून धूळ तयार होती तिची त्या धुळीचे इथल्या व्यावसायिकांना, शाळेच्या मुलांना आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना सुद्धा या रस्त्याची अडचण होत आहे. तरी प्रशासनाने या रस्त्यावर तात्पुरते डांबरीकरण किंवा पाणी मारणे अशा काहीतरी सुविधा उपलब्ध करावा किंवा तात्काळ या रस्त्याची प्रशासनाने दुरुस्ती करावी अशी आमची मागणी आहे. काही छोटे मोठे जे व्यावसायिक दिले त्यांना सर्वांनाच किंवा म्हाताऱ्या माणसांना, शाळेच्या मुलांना ह्या रस्त्यापासून, खराब झालेल्या रस्त्यापासून किंवा वाहन वा जे छोटे छोटे वाहन आहेत ह्या वाहनांना अडचण होत आहे, तरीही या रस्त्याकडे लक्ष द्यावा. पुन्हा ह्या रस्त्यावर छोटे मोठे अपघात होत आहेत. जास्त खड्डे झाल्यामुळं रस्त्यावर अपघात होत आहेत आणि प्रशासनाने याची काळजी घ्यावी ही आमची मागणी आहे. टोल नाक्याजवळील जो रस्ता खराब झालेला आहे, या रस्त्याचा तरी प्रशासनाने मार्गी लावावा, नाही तर टोल नाक्याचा जो प्रश्न आहे हा तरी मार्गी लावावा, अशी आमची सर्वांची मागणी आहे.
दुरुस्तीसाठी सरकारने ताबडतोब दक्षता घ्यावी, कारण इथं अपघात जास्त व्हायला लागले. धंद्याच्या ठिकाणी चौफुला असल्यामुळं शाळेला बी खूप अडचणी येऊ राहिल्या, त्याच्यामुळं सगळ्या जनतेचे अडथळा निर्माण व्हायला लागलाय. गव्हाणी बाबा जे आपल्या नगर रस्त्यावर दुरुस्ती ताबडतोब होण्यासाठी सरकारने याचे दक्षता घ्यावं अशी विनंती गावकरी हरेवाडी, मराठवाडी, पिंपळगाव घाट ग्रामपंचायतीच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.